वाल्मिक कराडला केज कोर्टाकडून चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच वाल्मिक कराडवर मोक्का देखील लावण्यात आला आहे. त्यामुळे सीआयडी मोक्का अंतर्गत नव्याने कोठडी मागणार आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवले जाईल. त्यानंतर उद्या मोक्का अंतर्गत ताब्यात घेऊन केज जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले जाईल, अशी माहिती समोर येत आहे. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारावर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मोक्का कायदा बनवला. मोक्का कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. आता बघूया मोक्का कधी लावला जातो. गुन्हेगारी पार्श्वभूमीत तयार करणाऱ्या आरोपींना पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपींनी गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच त्यानंतर तडीपाराचीही कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशावेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. आता बघूया कोणावर मोक्का कारवाई होते. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थाची तस्करी यांच्यासारख्या संघटित गुन्हे करणाऱ्या टोळींवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेले असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्याची सुटका होईपर्यंत त्याची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. मोक्का लावण्याची प्रक्रिया काय, आता हे बघू. मर्डर, खंडणी तीनशे सात, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील दहा वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारावर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हे करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लागल्यावर शिक्षा काय मिळते, आता हे बघू. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन सहज मिळवता येत नाही. भारतीय दंड विधान संहितेच्या लावलेल्या कलमाखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम तीन एक नुसार देता येईल. ही शिक्षा किमान पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा पाच लाखापर्यंतचा असतो. तसेच दोषीची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मोक्काची तरतूद केली आहे.